पुणे पदवी अशा दोन निवडणुका एकाच दिवशी आहेत. त्याच्या पूर्वतयारीसाठी पश्चिम महाराष्ट्राची जी भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाची उत्तर मागासवर्गीय मोर्चाची या 5 जिल्ह्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक होते आहे. त्याला व्यासपीठावर उपस्थित आपले अध्यक्ष, माजी आमदार, आधी भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष योगेशजी टिळेकर, व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राच्या सरचिटणीस आणि नाशिकमधून दुसऱ्यांदा आमदार फरांदेताई, व्यासपीठावर उपस्थित आपले आधी पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री, आता उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री, अधूनमधून मला त्यांना आठवण करून द्यावी लागेल असे रवी अनासपुरे. काय काय हा नाही नाही म्हणून तू आता 10 दिवस कुठे जाऊ नको बाबा, इथेच, नाही तर तू म्हणशील आत्ता चाललो. भारतीय जनता पार्टीचे पुणे महानगराचे संघटन सरचिटणीस राजेशजी पांडे, शंकरराव वाघ, अप्पासाहेब देशमुख, अनुप सूर्यवंशी, विनाताई सोनवळकर, निरंजन डहाळे, निखिल झगडे, नंदकुमार यादव, योगेश पिंगळे, सागर भूमकर, भाऊ रासकर, सुनील शिंदे, सर्व पदाधिकारी. तो उशीर झाला आहे, दुपारी जेवणानंतर कधी बैठक ठेवू नये, कशाचे व्यासपीठावरून डोळे दिसतात असे अर्धे अर्धे बंद होतात, त्यामुळे बैठक लवकर संपवावी लागेल. ज्यांचे ज्यांचे अर्धे झाले ते हसले बघा, तेव्हा यांना कसं कळलं? तर माझे डोळे आणि कान यासाठी मी प्रसिद्ध आहे. माझे डोळे फार शार्प आहेत आणि माझे कान भयंकर शार्प. फोनवर बोललेलं सुद्धा याला काय म्हणायचं मला कळतं. आणि त्यामुळे मी आता तुमची दुपारची डोळ्यावरची झोप पाहून स्टेजवरच्या सगळ्यांची नावं घेत बसत नाही. स्टेजवरील सर्व मान्यवर आणि या पश्चिम महाराष्ट्राच्या ओबीसी मोर्चाच्या पदाधिकारी बैठकीला आलेल्या बंधू आणि भगिनींनो, निवडणुकीसंबंधी तर सगळ्यांनीच सांगितलं आहे किती महत्त्वाची निवडणूक आहे. 10ला 1, 25ला 1, 50ला 1 केलं पाहिजे वगैरे, ते मी काही रिपीट करत नाही. पण एकूणच भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसींचं नेहमीच, म्हणजे ओबीसी समाजामध्ये जन्माला आलेल्या कार्यकर्त्यांचं नेहमीच एक स्थान राहिलेलं आहे. मग अगदी गोपीनाथराव मुंडे असतील, आता गेले आणि जाताना खूप दुःखाने गेलेले आहेत, असे नाथाभाऊ खडसे असतील, मग आता पंकजाताई असतील, असे खूप नावं घेता येतील.
जसा उल्लेख योगेशने केला की आमदारांमध्ये सगळ्यात जास्त, म्हणजे आज ते सारखं 24 तास चाललंय ना की महिला मुख्यमंत्री वगैरे वगैरे, तर म्हटलं आम्हाला काही फरक पडत नाही. सगळ्यात जास्त महिला आमदार बीजेपीचे आहेत महाराष्ट्र विधानसभेमध्ये, सगळ्यात जास्त ओबीसी आमदार बीजेपीचे आहेत, सगळ्यात जास्त शेड्यूल कास्ट आमदार बीजेपीचे आहेत, सगळ्यात जास्त शेड्यूल ट्राईब, सगळ्यात जास्त मराठा, सगळ्यात जास्त ब्राह्मण. बाकीच्या कुठल्याच पक्षामध्ये एक पण नाही, आमच्याकडे 8 ब्राह्मण आमदार आहेत. आणि त्यामुळे हा पक्ष असा आहे की जो सर्वांना आपला पक्ष वाटतो आणि त्यामुळे ओबीसी नेतृत्वाचं या पार्टीमध्ये नेहमीच एक स्थान राहिलेलं आहे आणि ते स्थान अबाधितच राहिलेलं आहे. अधिकाधिक जबाबदाऱ्या हे आपण त्या त्यावेळेला देतच चाललेलो आहोत. म्हणजे अगदी आता 4 विधान परिषदेमध्ये आमदार गेले, ते 4 पैकी 2 ओबीसी आहेत. एक दटके प्रवीण तो ओबीसी समाजातला आहे, इकडे गोपीचंद पडळकर ओबीसी समाजातला आहे. नाही नाही, 4 पैकी 3 बाबा, रमेश कराड ओबीसी मधला आहे, मला तेच कळेना, 4 पैकी 3. आणि त्यामुळे ओबीसी समाजाला ही पार्टी आपली वाटते, तर ती पार्टी आपली वाटण्यासाठी आणखीन आणखीन आगामी काळात प्रयत्न केले पाहिजेत. पदवीधर शिक्षक होऊन जाईल. म्हणजे मी आज सांगतो तुम्हाला की 3 तारखेला पहिला निकाल लागेल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र पदवीधरचा, कारण कोट्यात विजय होणार. आणि थोडा round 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 करत करत शिक्षकचा पण लागेल जितेंद्र पवारचा, सगळे राऊंड अदृश्यपणे आपण जोडत चाललेलो आहोत. तर त्याची मला काही काळजी नाही. 6 आहेत निवडणुका एकाच दिवशी, 3 पदवीधर, 2 शिक्षक आणि एक धुळे स्थानिक स्वराज्य संस्था. अतिशय लो प्रोफाईल सांगायचं झालं तर 6चा 6 लागतील. आणि मग महाराष्ट्रामधल्या या महाबकास आघाडीला कळेल की केवढा अनरेस्ट आहे. लोक फक्त मतदानाची वाट बघत होते, आता ट्रायल दिली त्यांनी, आता मग हो देत जिल्हा परिषदा, हो देत नगरपालिका, हो देत महानगरपालिका, हो देत ग्रामपंचायती, तुम्हाला असं सपाटून मार लोक देणार आहेत. आणि त्यामुळे त्या 2 निवडणुका हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा विषय नाही. ओबीसी मधलं आपलं काम वाढत गेलं पाहिजे. मी योगेश मनापासून अभिनंदन करेन. एखादा माणूस ज्यावेळेला निवडणुकीत हरतो, मी आता नाव घेत नाही, माझी एक कार्यपद्धती मी डेव्हलप केलेली आहे की मला जे म्हणायचं ते मी वेग म्हणतो. नावं घेणं ही हिंदू संस्कृती नाहीच आहे, जाहीरपणे एखादं नाव घेणं. पण या महाराष्ट्रामध्ये आज मंत्रिमंडळात एक मंत्री असे आहेत की जे 14ला हरल्यानंतर 6 महिने ते एकटे रडत बसायचे. आता मंत्री आहेत, कारण शेवटी कालचक्र फिरत असतं ना, ते कधी खाली जातं वर जातं, खाली जातं वर जातं, त्यांचं आता वर आहे, एक महिन्यानंतर ते खाली येईल. तर ते 6 महिने रडत बसायचे, त्यांना ट्रीटमेंट द्यावी लागली आणि मग ते पुन्हा निवडून आले, मंत्री झाले वगैरे वगैरे.
योगेश रडत बसला नाही. योगेश मतदारसंघामध्येही ऍक्टिव्ह राहिला. ओबीसीचा अध्यक्ष झाल्यानंतर तो धुवाधार फिरतोय. 57 जिल्ह्याचे अध्यक्ष त्याने आतापर्यंत नेमले आणि जी जिद्द त्यांनी दाखवली की मला महाराष्ट्रातल्या 97,000 बूथचा हा महाराष्ट्र 11.5 कोटीचा म्हणजे 6 कोटी मतदानाचा होतो, त्या 97,000 बूथ वर मला 10 जण ओबीसीचे कार्यकर्ते उभे करायचे. मी त्याच्या आणि फरांदे त्यांच्या कानामध्ये काय म्हटलंय ते तुम्हाला नंतर सांगतील. मी त्याला म्हटलं की तू हे केलंस, मी त्याला जे म्हटलंय ते तो तुम्हाला चहा घेताना सांगेल. मी त्याला म्हटलं हे तू केलंस तर आम्ही हे करू, जे मला निवडणुकांमुळे जाहीरपणे बोलता येणार नाही, कारण आचारसंहितेचा भंग होईल आणि चारी बाजूने कोणीतरी व्यवस्थित मी काय बोलतो, मी उभा कसा राहतो, मी हा शर्ट कुठला घातलाय, सगळं ऑब्झर्व करून मग त्याच्यावर सोशल मीडिया चालू होतं. घाबरत नाही. हे काय म्हणता तुम्ही ते सोशल मीडियावर? हा नाही नाही, हा ट्रोल, घाबरत नाही. कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे, त्यामुळे मी काही घाबरत नाही, पण लगेच जाईल ती आचारसंहितेचा भंग. तर मी त्याच्या कानात सांगितलं आहे आणि ते सांगताना सुद्धा आमिष नाही दाखवलं मी. तर मला अभिमान वाटला की एका आघाडीचा कार्यकर्ता असा म्हणतो की 97,000 बूथपैकी 70-80 हजार बूथवर ओबीसी समाजाचे 10-10 कार्यकर्ते आम्ही उभे करू, यातून पार्टी वाढेल, यातून पार्टीचा बेस पक्का होईल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की यापुढे कुठलीही पदं ही पदं म्हणून राहणार नाही, त्याच्या कंसामध्ये स्पेसिफिक काम द्या. हे महाराष्ट्रात चिटणीस आहेत म्हणजे काय, 3 वर्ष त्यांना पण कळत नाही मी चिटणीस म्हणजे काय, आणि आम्हालाही कळत नाही. स्पेसिफिक कंसामध्ये लिहा, चिटणीस आहेत तर या फलाण्या जातीमध्ये आपलं काम नाही, त्या जातीमध्ये काम वाढवण्याचं काम तुमचं आहे, मग तुम्ही चिटणीस. आणि तुम्ही 3 वर्षात दर 3 महिन्यात त्याचे रिझल्ट द्या, त्याचा रिपोर्ट द्या की त्या जातीमध्ये काम वाढवायचं काम तुम्ही काय केलं याच्यामध्ये. असं यापुढे सगळ्यांनी नेमक्या जबाबदाऱ्या घेऊन काम करा. येत्या निवडणुकीमध्ये तर आपल्या सगळ्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कशा या दोन्ही जागा जिंकायच्या आहेत. थोडं पदवीधरवर भर चालला आहे, बरोबरीने आपल्याला शिक्षक पण गेली पाहिजे, कारण 2008ला मी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला पदवीधर पण आली, शिक्षक पण आली. 14ला मी विजयी झालो पण शिक्षक पडली. तो सल आपल्या मनामध्ये आहे किंवा एक चांगला भगवंतराव साळुंके नावाचा कार्यकर्ता पडला, थोडं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पडले ते. म्हणजे त्यांचाच एक म्हणजे लिटरली चित्र असं असायचं की बैठकीमध्ये ताटं असून सुद्धा ते दोघे एका ताटात जेवायचे, असा त्यांचा पंटर. त्यांनी बंडखोरी केली आणि मग त्यांनी त्याला किरकोळीत केलं, हे दत्ता काय निवडून येतो, तू दत्ताच निवडून आला. पण तो सल आहे आपल्या मनामध्ये की 8ला आम्ही दोघेही आलो आणि 14ला मी एकटा आलो आणि ते हरले. आता 20ला हा एका अर्थाने जो जी घटना घडली ती आपल्याला कॉम्पेन्सेट करायची आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की पुढच्या 10-12 दिवसामध्ये जे जे करावं लागेल ते करा. प्रवासाला वाहनं लागतील, मग काही पॅम्पलेट छापावे लागतील, या सगळ्या गोष्टी करा. या पार्टीने मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याची केवढी काळजी घ्यावी. तर कायद्यामध्ये म्हणजे मला देवेंद्रजींचं कौतुक वाटतं. अनेक जण देवेंद्रजींवर बोलतात, मी एका अर्थाने पहाडासारख्या त्यांच्या आणि इतरांच्या मध्ये उभा राहतो. त्यावर अनेक जण मला सल्ला देतात, अहो काय तुम्ही कशाला प्रोटेक्ट करता? अरे मी प्रोटेक्ट करतो मेरिटला. कायदा अख्खा वाचला त्यांनी. आणि रात्री 2ला मला फोन आला की दादा झोपलाय का? म्हटलं नाही. म्हणजे जरा येशील का वर्षावर? मी गेलो. पण दादा याच्यामध्ये आपल्याला ओबीसीला धक्का लागणार नाही हा कॉलम टाकायला लागेल. म्हटलं कायद्यात टाकता येईल. बरं, कायद्याचा अभ्यास देवेंद्रजींचा फार, ते अतिशय चांगले वकील होते. पण दादा टाकता येईल. मग रात्री 2ला आम्ही ॲडव्होकेट जनरलला उठवलं की कुंभकोणीजी आम्हाला असं वाटतं की कॉलम टाकायला लागणार की जेणेकरून कधीच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आणि तो कॉलम त्या कायद्यामध्ये आहे. हे जे उगाच भीती दाखवत आहेत ना की मराठा ओबीसीत घुसूच शकत नाही, कायद्यातच लॉक करून ठेवलेलं त्याच्यामध्ये. वेगळं आरक्षण दिलं, SEBC नावाचा वेगळा प्रवर्ग निर्माण केला. अशी समाजातल्या not only OBC, Maratha, schedule caste, schedule tribe, schedule ट्राईबच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर असं म्हणतात की आम्हाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण द्या. घाबरवतात लोक शेड्यूल ट्राईबला, हो ते तुमचं देतील मग तुमचं कमी होईल. देवेंद्रजींनी रचना अशी लावली आहे. मुळात ह्या मला कधी कधी आश्चर्य वाटतं की राजकारणात येण्यापूर्वी मला हे पवार बिवार लय मोठे वाटायचे, नंतर लय छोटे होतो, काही अभ्यास नाही काय नाही. देवेंद्रजींनी अभ्यास करून असं मांडलं की काही घाबरण्याचं कारण नाही, 8% शेड्यूल ट्राईब रिझर्वेशनला हात लागणार नाही, कारण नव्याने पॉप्युलेशन जे वाढेल त्याचा आम्ही बी करू आणि मूळ आदिवासी ए ठेवू. आपोआप विषय संपला. कारण पॉप्युलेशन वाढल्यानंतर घटनेप्रमाणे शेड्यूल ट्राईब रिझर्वेशन वाढतं, ते 50% क्रॉस होऊन सुद्धा चालतं. हे पण माहीत नाही या मूर्ख लोकांना, 50% क्रॉस होऊन चालतं, कारण ती कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आहे. मग समजा धनगर वाढले की पॉप्युलेशन वाढलं, पॉप्युलेशन वाढलं की पर्सेंटेज वाढलं, ते वाढीव पर्सेंटेज आम्ही धनगरांसाठी ठेवू आणि ए शेड्यूल ट्राईब करू, बी धनगर करू, विषय संपला. तर अशा प्रकारे सगळ्या ओबीसीना, सगळ्या मराठ्यांना, सगळ्या शेड्यूल कास्टना, अगदी मुसलमानांच्या बाबतीमध्ये अरे 5% रिझर्वेशन पाहिजे वगैरे म्हणतात. आम्ही तर ओबीसीमध्ये तुम्हाला 27% दिले ना, कारण जो जो शेवटी मुसलमान आला कुठून, इथलाच ना, का तो बाबर त्याचा सोडून गेला पोरगा इथे, इथलेच लोक कन्व्हर्ट झाले, मग ते पिंजारी कन्व्हर्ट झाले, ते खाटीक कन्व्हर्ट झाले. त्यामुळे ऑलरेडी त्यांची जी जात हिंदू असताना होती, ते मुसलमान झाल्यानंतर त्यांना ओबीसी आरक्षण आहे. त्यातले 5% मागताय, 27% आहे तुम्हाला, तुम्ही त्या ओबीसीमध्ये आहात.
असं अतिशय आणि कळणाऱ्या भाषेमध्ये देवेंद्रजींनी सभागृहामध्ये प्रत्येक वेळेला मांडलं, सगळ्यांना नॉन क्लोज करून टाकलं. आणि त्यामुळे चाललंय ना नाटक की ओबीसीचं आरक्षणाला धक्का लागेल वगैरे वगैरे, समाजामध्ये एका अर्थाने फाटाफूट निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. संत महंतांनी या महाराष्ट्रातली जातीची विण जी विणली विस्कटायला निघालेले आहेत. शर्ट धरला पाहिजे त्यांचा आणि विचारलं पाहिजे की तुमचं राजकारण तुमच्या घरी, समाजाचं नुकसान करायचं नाही. काय विद्रोह निर्माण करताय तुम्ही? तुमची छाती फोडून बघूया की खरंच तुम्हाला लोकांना आरक्षण द्यायचं आहे, मराठा समाजाला तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे, ओबीसीचं आरक्षण तुम्हाला टिकवायचं आहे. Only politics, nothing anything. आणि त्यामुळे मला असं वाटतं की निवडणुका वगैरे सगळं ठीक आहे. जर आपलं स्वप्न असं असेल की हा समाज 130 कोटीचा एक आहे, सोय म्हणून त्याचे भाग पडलेले आहेत, आरक्षण वगैरे झाली वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण मूळ एक आहे. अशा प्रकारची भावना निर्माण करायची की त्याचे तुकडे तुकडे करणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. शेवटी जात व्यवस्था आपल्या समाजामध्ये कशामुळे आली, तर ती जात व्यवस्था या वेगवेगळ्या कामांमुळे आली. मी तुम्हाला एक अर्धा मिनिटात शेवटचं वाक्य बोलून संपवतो. मी तुम्हाला एक थेअरी सांगतो, पटेल तर बघा, की हा जो परमेश्वर आहे ना, त्याने सदा सर्व काळ मूर्ख किती, शहाणे किती, लढवये किती, असं सदा सर्व काळ एक पर्सेंटेज ठरवलं. अभ्यास करा. त्यावेळेला पॉप्युलेशन कमी होते तर मूर्ख 3% होते. आता पॉप्युलेशन जास्त झाल्यानंतरही मूर्ख 3%च आहेत, पण पॉप्युलेशन वाढल्यामुळे ते जास्त वाटतात. त्यामुळे त्याने व्यवस्थित त्याची समतोल अशी रचना केलेली आहे, बरोबर ना? आणि त्यामुळे ज्याला जे जमतं ते प्रोफेशन तो करत राहिला. आणि ते प्रोफेशन करत असताना आपल्यातल्या काही जणांनी स्वार्थाने त्यांना बाहेर ठेवण्याचा आणि कायमस्वरूपी त्याच जातीत ठेवण्याचा प्रयत्न केला. आता हे काही जणांनी केलं असेल स्वार्थासाठी, आता ते संपवावं लागेल. It not necessary की महाराजच्या मुला पोटी जन्माला आलेला आहे त्याने तेच काम करावं, तो हुशार आहे, त्याने डॉक्टर झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे. अशी जातीची कल्पना, कामाचं विभाजन, प्रत्येक कामाचा सन्मान, त्याने जो ते जे काम करतो ते नाही केलं तर मग कोण करेल, त्यामुळे त्यात ते काम पण महत्त्वाचं आहे. अशा प्रकारची रचना. आणि हे निघाले स्वतःच्या स्वार्थासाठी समाज तुकड्या तुकड्यामध्ये तोडायला. त्यामुळे ओबीसीमध्ये काम करत असताना हे जे विष पेरलं जात आहे काँग्रेसकडून स्वतःच्या स्वार्थासाठी, ते पण नीट लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे मी योगेशच्या कानामध्ये एक खूप मोठा प्रस्ताव मांडला की तुम्ही 70,000 बूथवर 10-10 ओबीसीचे कार्यकर्ते उभेच करा, XYZ आपण करू, की ज्या XYZमध्ये या समाजामध्ये शिकणाऱ्या तरुण तरुणींचा, अनेक गरीब ओबीसीतल्या आईवडिलांच्या मुलींच्या लग्नाचा विषय संपवण्यासाठी काही रचना आपल्याला करायला लागेल. सरकार करेल, आपल्याला पक्ष म्हणून करायला लागेल. आता सरकारने काही कोणाला कोरोनामध्ये मेल्यानंतर पैसे नाही दिले, आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी दिले. एव्हाना 300 पर्यंत संख्या केली ती, 2.5 लाख 2 लाख 2.5 लाख 2 लाख मध्ये एक पत्रकार गेला त्याच्या घरी पाठवले. सरकार करेल, पण पक्षाची पण काही जबाबदारी असते आपल्या कार्यकर्त्यांप्रती आणि आपल्या संपर्कात आलेल्या माणसांप्रती. आणि म्हणून मग त्या प्रकारचं मिशन मी योगेशला सांगितलं की आपण अशी एक रचना लावू की ज्याच्यामध्ये पक्ष म्हणून ओबीसीमधल्या मुला मुलींचं शिक्षण आपण करू, पक्ष म्हणून ओबीसीमधल्या मुलीच्या लग्नासाठी आपण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू, पक्ष म्हणून मुली विदेशात जाणार असतील तर फेलोशिप आपण करू. तर असा थोडा पार्टीचा बेस वाढवण्याचा आणि संख्येच्या बरोबर क्वालिटी म्हणून आपली आपली आघाडी, आपला मोर्चा वाढवण्याचा प्रयत्न करा. 1 तारखेला मोठ्या प्रमाणावर आपल्याला एक मगाशी ताईने म्हटल्याप्रमाणे एक चपराक द्यायचे या महाविकास आघाडीला. कारण यांचं काय झालंय, मी परवा यांच्यातला एक मोठा नेता माझा खूप जुना मित्र असल्यामुळे त्यांना म्हटलं, स्वतःहून फोन आला त्यांचा, काय दादा कसं झालं म्हणून, आमचं उत्तम चाललं म्हणून, आम्ही दिवसभर परिश्रम करून रात्री झोपतो शांत म्हणून, तुमची झोप उडाली म्हटलं. तर मी त्याला असं म्हटलं की जरा तुम्ही ही सत्ता नम्रपणे घेतली असती तर एखाद्या वेळेस एवढी धार आमच्याकडून राहिली नसती. तुम्ही दरवेळेला कसा त्या देवेंद्रींचा अपमान करता येईल, कसा बीजेपीचा अपमान करेल. काल बोलले जयंत पाटील, अरे किती उठाभाषा काढा देवेंद्र फडणवीस, अरे हिंमत असेल तर एकटे लढा, मग बीजेपी काय दाखवतो बघा. हा तिघे चौघे 5 जण कोण कोण एक नगरसेवकाले असे घेऊन कशाला लढता. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीची निवडणूक शिवसेनेने एकटी लढावी, काँग्रेसने 3 वेगळे ठेवावेत, बीजेपीचे 10 आहेत, तुमचे 12 आहेत, तरीही 11-11 करण्याची हिंमत आमची आहे. टॉसवर आम्ही स्थायी समितीचा अध्यक्ष करतो, हिंमत नाही तुमच्यामध्ये. आणि देवेंद्रजींवर बोलताय, जो माणूस रात्री 3-3 पर्यंत काम करतो, संघटना वाढवतो, दलितांचे प्रश्न, ओबीसीचे प्रश्न, मुसलमानांचे प्रश्न सोडवतो, अनाथांचे प्रश्न सोडवतो, त्याच्यावर बोलताय. फुकटची सत्ता आली जरा नीट खाऊन घ्या आता ना, एवढा अहंकार नको. हे सगळं मी माझ्या मित्राला ऐकवलं, जरा नम्रतेने घ्या, मुंगी होऊन साखर खावी म्हटलं. पण त्यामुळे ह्यांना भाषा कळणार पराभवाची, त्यांना बिहारचा पराभवाची भाषा कळली. कसे आता सगळे मुस्लिम नेते बोलायला लागले की काँग्रेस ने महाराष्ट्र में शिवसेना के साथ समझौता किया, वो मुसलमानों को मान्य नहीं, असं बिहारचे नेते म्हणायला लागले. आता विचार करतायत दिल्लीमध्ये, मग आता काय करायचं. राहुल गांधी केरळमध्ये ज्या मतदारसंघामध्ये खासदार आहेत त्या मतदारसंघामध्ये 70% मुसलमान आहेत. केरळच्या काँग्रेसच्या अल्पसंख्याक आघाडीने ठराव केला परवा की महाराष्ट्रामधली युती तुम्ही तोडली नाही, केरळच्या निवडणूक आहेत 2 महिन्यानंतर, लढू शकणार नाही, मुसलमान मतदान करणार नाही, MIMला मतदान करेल. ती पराभवाची भाषा ना कळत. आणि त्यामुळे 1 तारखेला 6 पैकी 6 जागा काढण्याचा अक्षरशः आपण संकल्प करून त्या दिशेने आपण धावतो. देवेंद्रजींना कोविड झाला, अजूनही त्यांना धाप लागते, कालपासून प्रवासाला निघाले, 2 दिवस नागपूर, 1 दिवस अमरावती, 1 दिवस औरंगाबाद, 1 दिवस नांदेड, 1 दिवस पंढरपूर, 1 दिवस पुणे. कशासाठी दमछाक चालली आहे?
गप आरामात पडून राहा ना, कोविड झालाय तर शांतपणे. या ताईंना कोविड झाला होता एकदा, त्या व्हिडिओ कॉलवर त्यांचं स्वरूप मला बघवे ना, माझ्या मनाला त्रास झाला, तरी बाहेर पडले. हां, हिंमत आहे तुमची. काल तुमचा उमेदवार होऊन तुमच्यासमोर बोंबलत होता की एकही तुमचा आमदार हलायला तयार नाही. मग तुम्ही सगळ्यांना काल ताकीद दिली आहे, ताकीद देऊन नोंदणीच केली नाही तर ते बिचारे आमदार करणार काय? आणि त्यामुळे ही निवडणूक वन वे आहे, पण वन वे आहे म्हणून दुपारचं जेवण झाल्यामुळे जाऊन झोपू नका, सगळेजण काम करा अशी विनंती करतो.